आपण ही शब्द आणि आपल्याला जे पद मिळत आहे ते पर्यंत तुम्ही तुमचं नाव घ्यायचं मनातल्या मनात. मी आर्यवैश्य समाजाचे आराध्य दैवत श्री वासवी मातेला वंदन करून शपथ घेतो की मी आर्यवैश्य कोमटी समाजाचा एक घटक आहे. माझी महाराष्ट्र आर्यवैश्य महासभा बीडच्या जिल्हा कार्यकारिणीमध्ये जे आपलं आपलं पद आहे ते आपण मनातल्या मनात म्हणा, या पदावर निवड करण्यात आलेली आहे. मला महासभेच्या सर्व अटी व नियम मान्य असून महासभेने ठरवलेल्या नियमाचे पालन करणे माझ्यासाठी बंधनकारक राहील. मी माझ्याकडून देशाचे, समाजाचे व महासभेचे हित जोपासले जाईल याची ग्वाही देतो. महत्वाचं आहे बरं का सगळे, लक्षात घ्या.
नवीन कार्यकारिणीला स्वतःचं नाव घ्यायचं आहे.
नवीन नवीन सदस्य.
मी स्वतःचं नाव घ्या. आर्यवैश्य समाजाचे आराध्य दैवत श्री वासवी मातेला वंदन करून शपथ घेते की मी आर्यवैश्य कोमटी समाजाचा एक घटक आहे. माझी महाराष्ट्र आर्यवैश्य महिला महासभा बीडच्या जिल्हा कार्यकारिणीमध्ये आपले पदाचं नाव घ्यायचं. या पदावर निवड करण्यात आलेली आहे. मला महासभेच्या सर्व अटी व नियम मान्य असून महासभेने ठरविलेल्या नियमांचे पालन करणे माझ्यासाठी बंधनकारक राहील. मी माझ्याकडून देशाचे, समाजाचे व महा
मनपूर्वक. पास वो अल्फाज नहीं, चमकते सूरज हो आप, किसी परिचय के मोहताज नहीं, किसी परिचय के मोहताज नहीं. ऐसे हमारे नंदुबाई आपको विनती करती हूँ कि आप अपना मनोगत आप हमारे सामने व्यक्त करें.
वासवी माता कन्यका परमेश्वरी, हरिभक्त परायण रंगनाथ महाराज आणि श्री संत साधू महाराजांच्या चरणी नतमस्तक. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्षा, महिला महासभेच्या अध्यक्षा माधुरीताई कोले, आजच्या कार्यक्रमाचे सत्कार मूर्ती वासवी सतरंगचे अध्यक्ष वासवी देवकी सर आणि आमच्या काशी अन्न सतरंगवर आत्ताच जनरल सेक्रेटरी म्हणून निवड झाले असे आमचे विलास बच्चूजी, मी ज्यांना गुरु मानतो असे माझे गुरु भानुदासजी वट्टमवार, या बीड जिल्ह्याचे समन्वयक म्हणून काम करणारे आमचे आबाजी कोकड, विकासदादा डुबे, अजितजी बावधनकर, अनिल चिद्रवार, नागनाथ पारशेवार, आमच्या महिला महासभेच्या आता माजी अध्यक्षा गुंडावरताई प्राजक्ता, नवीन अध्यक्षा सुप्रियाताई चिद्रवार, आता माजी अध्यक्ष सुमित रुद्रवार आणि भावी अध्यक्ष आमचे सूर्यकांतजी महाजन, वैभव धरकर कार्याध्यक्ष, अजित रुद्रवार जनरल सेक्रेटरी, बालाजी बासटवार कोषाध्यक्ष, आमच्या बबिताताई अस्तिकर, मनीषाताई, सोनालीताई आणि या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व बीड जिल्ह्याची या दोन्हीची टीम आणि या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व समाज बांधव आणि बंधू भगिनींनो, कापरतवार साहेबांच्या मिसेस अनिताताई कापरतवार, माझ्यासोबत काम करण्यासाठी सगळ्या जिल्ह्याचे अध्यक्ष बालाजी डुब्बेवार, बाळूशेठ कौलवार, कापरतवार साहेब, पंढरपूरची सर्व टीम या ठिकाणी आलेली आहे. माझे संघटन प्रमुख प्रदीपजी कोकडवार आणि तुमच्या बीड जिल्ह्याचे सल्लागार किरण शेठ गडम आणि आपण उपस्थित असलेले सर्व समाज बांधव आणि बंधू भगिनींनो, बीड जिल्ह्याचे शान ही महाराष्ट्र आर्य वैश्य महासभा आहे. तसं महाराष्ट्रामध्ये बीड जिल्ह्याची शान म्हणजे बीड जिल्हा महाराष्ट्र आर्य वैश्य महासभा आहे.
खरं जर पाहिलं तर बीड जिल्ह्याच्या कामामध्ये किती कौतुक केलं तर कमी आहे. आणि तुम्हाला माहिती आहे की प्रत्येक भाषणामधून माझं तेच असतं, सगळे अध्यक्ष इथे बसले तर आम्ही काही केलं नाही का? सगळ्या अध्यक्षांनी काम केले. प्रत्येक जिल्ह्याच्या अध्यक्ष आपापल्या परीनं त्याची टीम काम करते. फक्त बीड जिल्ह्याचं नाव मी का घेतो की बीड जिल्ह्यामध्ये एवढं संघटन करून एक तीन वर्षाला का होईना एकदा तुम्ही सगळ्या समाजाला एकत्र आणण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते बीड जिल्हा करतो. पालक मेळावा केला आणि अशाच पद्धतीचं काम कमी जास्त प्रत्येक जिल्ह्यामध्ये काम होतंय. प्रत्येक जिल्ह्याचं मनापासून मी स्वागत करतो की एक आपण महाराष्ट्रामध्ये आपण संघटन केलं आणि आज काळाची गरज होती ह्या संघटन करण्याची. आम्हाला हे संघटन करण्यासाठी जवळजवळ दोन हजार सतरा पासून जेव्हा बिल्डिंगचं ओपनिंग झालं तेव्हापासून की आम्ही हे काम चालू केले. आज जवळजवळ सात वर्ष लागले की महिला आणि पुरुष कार्यकारिणी पूर्ण महाराष्ट्रामध्ये करण्यासाठी, तरी अजून दोन तीन राहिले असतील. तर आपण हे संघटन जे केले ते समाजाच्या हितासाठी, समाजासाठी केलेलं आहे. कोषाध्यक्ष म्हणून, ट्रेझरर म्हणून जेव्हा खरं म्हणजे काशी अण्णा सतमच्या पदावर मी नियुक्त झालो, विलासजींना सांगितलं, खरं माझ्या स्वप्नात सुद्धा नव्हतं. ज्या दिवशी टी जी व्यंकटेश साहेबांकडे एका प्रकरणासाठी आमची मीटिंग झाली त्यावेळेला टी जी व्यंकटेश साहेबांनी पहिलं विलासला विचारलं की तुम्ही प्रेसिडेंट बनताय काय? विलासने नाही म्हणलं. त्यानंतर त्यांनी मला विचारलं की आप प्रेसिडेंट बनताय का, मैं तुम्हारे साथ हूं. मला माहित होतं माझी झेप तिथपर्यंत जाऊ शकत नाही, आपण काम करू शकत नाही आणि जे काम आपण करू शकत नाही त्या पदाला न्याय देऊ शकत नाही, त्या पदावर जाणं योग्य नाही. मी त्या क्षणाला साहेबांना सांगितलं की मेरे को नहीं चाहिए. सही है सर? पच्चीस समाज बांधव अपने आंध्रा, कर्नाटक, तमिलनाडु से उधर उपस्थित थे. सबके सामने बोला मेरे को नहीं चाहिए. आणि माझ्या स्वप्नातही मी कधी विचार केला नाही की माझ्याकडे ट्रेझरर पद येईल. खरं मी मनापासून ह्या दोन व्यक्तीचे, देवकी विलास सर आणि टी जी व्यंकटेश साहेबांचे मनापासून मी आभार मानतो की त्यांनी ही महाराष्ट्राला संधी दिली. और ये पद मेरा नहीं है, ये पूरे महाराष्ट्र का समाज बांधव का पद है, ये मेरा अकेले का पद नहीं है. और मैं काम किया बोल के मेरे को ये पद मिला. खरं म्हणजे मी मनात सुद्धा आणलं नव्हतं. मी ज्या दिवशी फॉर्म भरायचा होता त्या दिवशी फॉर्म भरायला गेलो. फॉर्म भरला माझा माझा उपाध्यक्ष पदाचा मी फॉर्म भरला. माझ्याजवळ माझ्यासोबत जवळजवळ सतरा अठरा वीस जण होते. सुमित होता, अजय होता, बरेच जण होते.
अठरा वीस जण फॉर्म भरायला गेलो होतो. फॉर्म भरला मी, कोषाध्यक्षाचा पण भरला, उपाध्यक्षाचा पण भरला. पण मी महाराष्ट्रामध्ये व्हायरल केलं प्रदीप कोकटवारनं, त्यावेळेला मी सांगितलं की फक्त उपाध्यक्ष पदासाठी भरलंय म्हणून टाका, कारण माझी मला शाश्वती नव्हती की हे पद मला देतील का. आणि ज्या वेळेला खरोखरच फॉर्म विड्रॉल करायची वेळ आली की फॉर्म भरायची वेळ आली आणि मला टीजी साहेबांचा सकाळी फोन आला आणि टीजी साहेबांनी सांगितलं मला की आप फॉर्म विड्रॉल नहीं करने का, आप यहां से चले जाओ. मैं बोला साहब आप जो बोल रहे हो वो सही है. म्हणजे टीजी साहेबांचा एवढा विश्वास माझ्यावर होता की आपको ही हम ट्रेजरर बनाने वाले हैं और आपको उधर आके प्रेशर करेंगे कोई ना कोई, तो आप उधर मत रुको. तरी मी त्यांचं नाही ऐकलो, मी तिथं थांबलो थांबलो. तेवढ्या वेळात आले काही लोक, माझ्यावर खूप प्रेशर झालं, प्रेशर केलं. मला एकच सांगितलं होतं टीजी साहेबांनी की तुम्ही माझं नाव सुद्धा सांगायचं नाही आणि तुम्ही सांगायचं की इतनी बार कर्नाटक को दिए, आंध्रा को लिए, फिर महाराष्ट्र को क्यों नहीं देते, तुम दो. ज्या कुणाला इच्छुक होते, चार पाच जण इच्छुक होते, टीजी साहेबांनी त्यांना शब्द दिला होता तुम्हाला ट्रेझरर करतो म्हणून, तरी हे पद महाराष्ट्राला दिलं, हे फार भूषणाची बाब आहे. आणि सगळ्या राज्यांनी एकमतानं माझ्या विरोधामध्ये कुठलाही फॉर्म कोणीही भरला नाही, कोणीही भरला नाही माझ्या विरोधात फॉर्म. अध्यक्षाच्या विरोधात भरला, विलासरच्या विरोधात भरला, तो मुद्दाम भरला, आम्हाला माहिती होतं, पण माझ्या विरोधात कोणी भरला नाही. म्हणून त्या आंध्र आणि तेलंगणाच्या सर्व पदाधिकाऱ्यांचे मी मनापासून आभार मानतो, कारण ती ही फार मोठी संधी. आणि आज या संस्थेच्या माध्यमातून काम करत असताना आम्हाला दर महिन्याची दोन ते तीन कोटी रुपयाची उलाढाल आहे, वर्षाचे वीस ते पंचवीस कोटी रुपयाची टर्नओव्हर आहे. आज आमच्याकडे पंधरा कोटी रुपयाची एफडी आहे या काशी अन्न सत्रमकड. आणि आमची टेन मॅन कमिटी आल्यानंतर आम्ही या काशी अन्न सत्रमच्या माध्यमातून डोनेशन पहिला गोळा करत होतो. आता डोनेशन न करता आमच्या टीमनं सात वर्षामध्ये जवळजवळ पंचवीस कोटी रुपये खर्च केले आणि पंधरा कोटी आमच्याकडे जेव्हा आल्या टेन मॅन कमिटीकडे तेव्हा सात कोटी रुपये होते. सात कोटीचे आम्ही पंधरा कोटी केले आणि जवळजवळ पंचवीस कोटी रुपये आम्ही खर्च केले. शिर्डीला तीन चार कोटी केले, तिरुपतीला दोन तीन कोटी केले, हैदराबादला सात दहा आठ नऊ करोडची बिल्डिंग बांधली आम्ही, ऍडमिनिस्ट्रेटिव्ह ऑफिस हैदराबाद या ठिकाणी आम्ही केलं. खूप लोकांचा विरोध होता, तरी आम्ही ते सगळा विरोध पत्करून त्या ठिकाणी जागा घेऊन तीन कोटीची त्या ठिकाणी आम्ही काशी अन्न सत्रमचे ऑफिस, ऍडमिनिस्ट्रेटिव्ह ऑफिस आम्ही हैदराबादला बांधलं. त्या ठिकाणी आपण राहण्यासाठी सुद्धा जवळजवळ चौदा रूम त्या ठिकाणी बांधल्या. आपल्या समाजाचे केव्हाही हिमायतनगरला आहे हे पण सांगतो तुम्हाला, म्हणजे हार्ट ऑफ सिटी की तुम्हाला राहण्याची सुद्धा आपले बरेच लोक इकडून हैदराबादला दवाखान्यात जातात, कुठेही जातात, त्यावेळेस तुम्ही जात असताल तर तुम्हाला तिथं बिनधास्त राहण्याची व्यवस्था त्या ठिकाणी केलेली आहे. आम्ही चौदा रूम आमच्या त्या ठिकाणी आहे, तुम्ही राहू शकता. जसं तिरुपतीला आहे, हरिद्वारला आहे, काशीला आहे, तिरुपतीला आहे, शिर्डीला आहे, अशा धर्तीवर आम्ही तिथं फक्त तिथं आम्ही अन्नसत्र अजून चालू केलेलं नाहीये, तिथं काही नाहीये, ऑफिस आहे, ऑफिस असल्यामुळे तिथं फक्त अन्नसत्र नाहीये. आणि अशा पद्धतीचं काम आपल्याला महाराष्ट्राला ही संधी मिळाली आणि त्याचंही सोनं करण्याचं काम माझं कर्तव्य आहे की त्या माध्यमातून मी करण्याचा प्रयत्न मी करणार आहे. सांगितलं की हे केलं पाहिजे, ते केलं पाहिजे, ते केलं पाहिजे. कुठली गोष्ट करत असताना की एक गोष्ट जर विचारात घेतली तर त्याला कमीत कमी दोन ते तीन वर्ष लागतात. आणि जास्त गोष्टी विचारात न घेता की आपण एखादी गोष्टी शेवटपर्यंत कशी नेता येईल त्यासाठीच प्रयत्न केले पाहिजे आणि ती एकच गोष्ट रेटून आपण पुढे नेली पाहिजे. आणि म्हणून काही लोकांनी मला विचारल्यानंतर विलासजी मैंने आपको बोला हूं कि हैदराबाद में अपना काशी अन्नसत्रम का हॉस्पिटल पांच साल के अंदर खड़ा रहना चाहिए, या हैदराबाद रहने दो या तिरुपति रहने दो, लेकिन काशी अन्नसत्रम का मल्टी स्पेशलिस्ट हॉस्पिटल हैदराबाद में, क्यों तो हैदराबाद में मराठवाड़े से आने वाले बहुत लोग हैं हॉस्पिटल में, तो उसके बारे में अपने को एक बार सोचना है और वो आगे लेके जाना है अपने को. मैं ये सबके सामने बोल रहा हूं, आपको भी सहयोग देना पड़ेगा हमको. हाँ, आज खरं म्हणजे किंमत वीस कोटी रुपये आहे, त्या ट्रस्टनं आपल्याला दहा लाख रुपयांमध्ये दिली, म्हणजे ती विनामूल्य आहे. दहा लाख एक डिपॉझिट आहे. त्या ट्रस्टनं आपले दहा लाख रुपये याच्यासाठी घेतले की तिथं जेवढ्या काय बिल्डिंग होती त्याचे रोडचे मेंटेनन्स, रोडच्या लाईटचे मेंटेनन्स या पैशातून त्याच्यातून व्हावं म्हणून त्यांनी ते घेतलं. आणि आज खरं जर पाहिलं तर भूमिपूजन होऊन मला वाटतं दीड ते पावणे दोन वर्ष झाले. मी पावणे दोन वर्षापासून त्यांच्या मागं आहे, पण मला कळतंय की मी त्यांच्या सोबत राहतो. ज्या अडचणी एवढ्या होत्या त्या अडचणीला दूर करणं खरं जर पाहिलं तर त्या ठिकाणी टी जी व्यंकटेश साहेब जर नसते तर ह्या अडचणी मला वाटतं आयुष्यात कधी दूर झाल्या नसत्या. आज टी जी व्यंकटेश आणि विलास सर हे दोघं मिळून की त्या कोर्टाच्या पायऱ्या चढून कोर्टाच्या नियमानुसार कोर्टाकडनं सगळ्या ऑर्डर आणून की आज त्या पंचेचाळीस एकरवर बऱ्याच लोकांनी अतिक्रमण केलं होतं. वटमार साहेब पण होते, सगळे आम्ही तिथे उपस्थित होतो. आणि त्या ठिकाणी टीजी साहेबांनी स्वतः येऊन म्युनिसिपल कॉर्पोरेशनला आपल्या प्लॉटच्या बांधकामाच्या दहा टक्के मॉर्गेज त्या ठिकाणी करून दिलं. आणि ते करून दिल्यानंतर मग त्याची प्रोसिजर चालू झाली आणि प्रोसिजर चालू होऊन आज सगळ्या गोष्टी जाऊन आज आपल्याकडं खरं तर त्यांनी सांगितलं होतं मला की अठ्ठावीस लाख रुपयाचं चलन येईल, पण आज ते कमी करून आज आपल्याला बावीस लाख चाळीस हजार रुपयाचं चलन आज आपल्याकडे आता दीड वाजता आता त्यांच्या मोबाईलवर आलेलं आहे. ते बावीस लाख चाळीस हजार रुपयाचं चलन आपण भरलं की आपली परमिशन होती. काही लोकांच्या मनामध्ये शंका आहे की आपण त्यांच्याकडनं डॉक्युमेंट करून घेतलेलं आहे, नोटरी घेतलेलं आहे, त्यांच्या सह्या झाल्या, डिजिटल सही आहे, त्या लोकल बॉडीच्या ट्रकची सही आहे, सगळं आहे, आपल्याकडे अग्रीमेंट आहे. आपल्या स्वप्नात सुद्धा नव्हतं आपण एवढ्याच अग्रीमेंटवर पुढे जाणार होतो, पण भविष्यात आमच्याही लक्षात आलं, डीजी साहेबांच्या लक्षात आलं आणि त्यांनी विलास सरांनी त्यांनी सांगितलं की हे डॉक्युमेंट मैं आपको एक दिन रजिस्टर बना के देता हूं आणि त्याची प्रोसिजर चालू आहे, होईल, शंभर टक्के होईल. आज तो जागा तुमच्या ताब्यात आहे, तुमचं कंपाऊंड आहे, तुमचा बोर्ड आहे आणि तुम्ही बोर्ड पाडले, म्युनिसिपल कॉर्पोरेशनला जे काय पैसे भरले तुम्ही तुमच्या अकाउंट मधून भरले किंवा आपण कुठल्या ट्रस्टला पैसे दिले आणि त्या ट्रस्टनं भरले असं नाहीये. आणि म्हणून हे कायद्याने आज आपलं पक्क झालेलं आहे. रजिस्ट्री जेव्हा होईल तेव्हा होईल आणि ते शंभर टक्के करून देतील, त्याला आपले विलास सर पक्के आहे, ते करून देतील. मलाही खात्री आहे, मी त्यांच्या मागे लागतो, रोज मागे लागतो, रोज फोन करतो त्यांना, आज होना चाहिए, आज होना चाहिए. त्यांना सांगितलं नवरात्रामध्ये हम अगर चालू किए काम तो उसके पहले मेरे को रजिस्ट्री चाहिए, रजिस्टर डॉक्यूमेंट बना के दे, कुछ ना कुछ हमारे पास रहना. हे करण्याच्या मागचं एकच उद्दिष्ट आहे माझं की आज आपण आहोत, त्यांनी आहे, उद्या त्यांनी नाही आपण नाही, पुढच्या येणाऱ्या पिढीला कुठल्याही प्रकारचा त्रास होता कामा नाही, अशा पद्धतीचं काम या ठिकाणी आपण केलं पाहिजे. उद्या लोक म्हणून जातील अरे हे काहीच केलं नाही आणि गेलं निघून, असं होता कामा नाही. म्हणून आपल्या पिढीला पुढच्या त्रास होता कामा नाही त्या पद्धतीनं काम या ठिकाणी करू. महासभेला नाव ठेवणारे नाव ठेवतील, आम्ही कधीच नाव ठेवणाऱ्याकडे बघत नाही. आपण काम करायचंय. क्लिपा टाकतील, काही टाकतील, काही टाकू द्या, काही फरक पडत नाही. एक गोष्ट लक्षात ठेवा, ह्या गोष्टीकडे जर आपण लक्ष दिलं तर समाजाचं काम करणारा कार्यकर्ता जिंदगीत कधी निर्माण होणार नाही आणि मग समाजाचं काम करायचं कोणी? आणि म्हणून ह्या गोष्टीकडे लक्ष न देता आपण आपल्या कामाकडे लक्ष द्या, आपलं काम करा, आम्ही तुमच्या सोबत आहोत. बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा मी पहिल्याही भाषणातून सांगितलंय की महासभेचं एक ऑफिस सगळ्यात महाराष्ट्रात पहिल्यांदा तुम्ही या बीड जिल्ह्यामध्ये कुठं ना कुठं तुमचं बसणारा ऑफिस करा.